Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सगळं सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. परंतु कोर्टाने आत्ताची जी निवडणूक आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीची ती निवडणूक होणार असा संपूर्ण निर्णय दिलेला आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत सर आहेत. सचिनजी, कोर्ट म्हणतंय की सर्वोच्च न्यायालय म्हणतंय की आता निवडणुका ज्या आहेत ज्या आता होऊ घातलेल्या आहेत त्या होणार आहे, परंतु काही नगर परिषदा नगरपंचायतीच्या संदर्भात देखील सवाल जे आहेत ते कोर्टाने उपस्थित केले.
आणि असं आहे, चाळीस नगरपालिका आणि जवळपास सतरा नगरपंचायतीमध्ये अशा तऱ्हेची टांगती तलवार आहे आणि त्यामुळे तिथे जे आता निवडणुकीला सामोरं जात आहे त्यांच्या सगळ्यांचं भवितव्य हे आता जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा त्याच्यानंतरही कधी जेव्हा निकाल येईल त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. आणि ही सगळी जबाबदारी सरकारची आहे, कारण हा काही नवीन मुद्दा नाही आहे. गेल्या वेळेला जेव्हा दोन हजार एकवीस साली अनेकांना त्या ठिकाणी राजीनामे द्यावे लागले होते, त्यांना पदं रिक्त करावी लागली होती, कारण त्यावेळेला देखील पन्नास टक्क्याचा वरचा हा जो विषय होता. आणि दोन हजार बावीस बांतिया कमिशनचा अहवाल आल्यानंतर देखील तीन वर्ष या सरकारनं काही केलेलं नाही. आता निवडणुकांची घाई लागली त्यांना, त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये निवडणुका लगेचच लगोलग घेण्याचा प्रयत्न झाला. तीन वर्ष अनभिषिक्तपणे त्यांनी सत्ता सांभाळली. तीन वर्षामध्ये तुम्ही काय केलं? प्रत्येक वेळेला हे सुनावण्या पुढे ढकलण्याचा प्रयत्न झाला सरकारकडनं. सरकारला ही सुनावणी नकोच होती, निवडणुकाच नको होत्या. त्यामुळे आता जे काही भवितव्य टांगणीला लागलेलं आहे या सगळ्या लोकांचं, त्याची पूर्ण जबाबदारी ही सरकारची. सरकारला निव-, सर्वोच्च न्यायालयाला हे पटवून देता आलेलं नाही आणि हे देखील त्या ठिकाणी जर असे असा निकाल आला तर काय करावं याबद्दलही डायरेक्शन घेता आलेले नाहीत. त्यामुळे ही सरकारचं अपयश आहे असंच त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
परंतु हा जो काही आरक्षणाचा कॉन्फ्लिक्ट निर्माण केलेला आहे हा सरकारनेच केला आहे का? ज्या पद्धतीने सातत्याने गेल्या काही वर्षांपासून बघतोय मराठा ओबीसी हा सगळा वाद या सगळ्या निमित्ताने सुरू झालेला आहे, हा आता कोर्टाच्या दारापर्यंत गेला, निवडणुका थांबवण्यापर्यंतचा हा सगळा कॉन्फ्लिक्ट सरकारने तयार केला आहे.
निश्चितपणे म्हणजे दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीसच्या आज नोव्हेंबर महिन्यामध्ये चार वर्ष जवळपास झाली, यांना हा सोडवता का आला नाही? का मुद्दा एकच आहे ना, पन्नास टक्क्याच्या वरती जायचं की नाही जायचं. बांतिया समितीनं त्या त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये गुणोत्तर प्रमाण दिलेलं आहे की कशा पद्धतीने त्याचं वाटप केलं पाहिजे. आता त्याच्यावर जायचं की नाही जायचं हे सरकारनं ठरवायचं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाचे त्याबद्दलचे गाईडलाईन घेतले पाहिजे होते. परंतु तीन चार वर्ष याच्यावरती हे भिस्त गोंगडं करून ठेवलं आणि आताची ही निवडणूक संपूर्ण, आता किती करोडो रुपये याच्यामध्ये खर्च होणार आहे, जनतेचा पैसा आहे. आणि पुढे जर समजा अशा पद्धतीनं निकाल जर विरोधात गेला तर मग हे पैसे वाया जाणार नाहीत का? जनतेचा पैसा वाया जाणार आहे. आणि दुसरीकडे या सगळ्यांचं त्या ठिकाणी भवितव्य, त्यांची त्यांची मेहनत आणि त्याचबरोबर त्यांचं प्रतिनिधित्व, लोकांनी केलेलं मतदान, हे सगळं टांगणीला लागलेलं आहे. आणि हे सरकारचं अपयश आहे, कारण सरकारचं प्रशासन कसं चालवावं याकडे लक्ष नाही, यांचं सगळं भ्रष्टाचार करण्याकडेच लक्ष आहे. त्यामुळे जी बेसिक जी स्वतःची जबाबदारी आहे ती पार सरकारनं पाडलेली नाही. न्यायालयामध्ये भूमिका जी नीटपणे मांडली पाहिजे होती आणि तशा पद्धतीचा निकाल घेतला पाहिजे होता, त्यांच्याकडे तीन वर्ष होते पण घेतलेलं नाही.
खरं तर एक आशिष देशमुख भाजपचे आमदार आहेत, त्यांनी एक वक्तव्य नागपूरमध्ये केलं की जास्त वळवळ कराल तर कापून काढू, राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आमचे आहेत, असा थेट इशाराच त्यांनी सभेमधनं दिलेला आहे.
तर किती हे म्हणजे किती खालच्या पातळीवरती चाललंय राजकारण आणि ह्याचं सगळं उत्तरदायित्व हे महायुती सरकारचं आहे. ज्या पद्धतीची भाषा महायुतीचेच मित्र पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये वापरतायत, भ्रष्टाचाराचे प्रकरणं निघतायत, त्यांच्या माध्यमातून कपडे फाडले जात आहेत, पैसा वाटप होतोय हे स्वतःच दाखवतायत. त्यामुळे अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे, अनैतिक पद्धतीचा वापर करतंय आणि निवडणुकांमध्ये देखील सामदाम दंडभेद चाललेला आहे. तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जनतेला ब्लॅकमेल करताय, तिजोरीची चावी आमच्याकडे आहे, निधी देणार नाही, निधी घे, अशा पद्धतीचा आमच्याकडे त्याची ताकद आहे. ही काही पद्धत झाली का? ही लोकशाही आहे का? त्यामुळे लोकशाही व्यवस्थेवरच तुमचा विश्वास नाही त्याच्यातनं दिसून येतं.
परंतु हे हेच आशिष देशमुख जे अशा प्रकारचे वक्तव्य करतात ते एकेकाळी काँग्रेसमध्ये होते, त्यांच्या वडिलांना देखील काँग्रेसने संधी दिली, मंत्री म्हणून आमदार म्हणून त्यांना स्वतःला सुद्धा संधी दिली. अशातच या आता मात्र पक्ष बदलल्यानंतर आशिष देशमुखांची अशी निवडणुकीमध्ये थ्री सिक्स्टी डिग्री चेंज वक्तव्य येतात.
नाही नाही मला असं वाटतं की त्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रभाव पडलेला आहे त्यांच्यावरती आणि भाजपचे झालेले आहेत आणि त्यामुळे त्याला काँग्रेसचा आता काही मागमूस त्यांच्यामध्ये नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये यांचं उत्तरदायित्व, या ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते त्यांना ती मुभा दिली जाते, ते भाजपच्या नेतृत्वाचं उत्तरदायित्व आहे.
खरं तर जव्हारमध्ये एक घटना घडली. जव्हारच्या स्टेट बँकेमधनं जवळपास एकशे अकरा कोटी रुपये जे आहे ते अनामत रक्कम कंत्राटदारांची असते, ती अनामत रक्कमच क काढण्याचा प्रयत्न जो आहे तो झाला, परंतु सुदैवाने बँक कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हे एकशे अकरा कोटी रुपये काढण्यास जे पी डब्ल्यू डीचे अधिकारी होते ते अयशस्वी ठरलेले आहेत. याच्यावर ह्या सगळ्या संदर्भात आता माजी आमदार सुनील भुसारा यांनी देखील आरोप केला आहे की राजकीय व्यक्तींच्या शक्तींकडनं ही संपूर्ण पैसे जे आहेत ते काढण्याचा प्रयत्न होत होता.
आता सरकारकडनं जे फ्रॉड व्हायला लागलं तर ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असणार आहे? अधिकारी अशा पद्धतीचं ज्या पद्धत अपराधी कृत्य करतायत आणि सरकारच्या समर्थनाशिवाय ते होऊ शकत नाहीये आणि केवळ आता ती तुटपुंजी अशा पद्धतीची दख दिखाव्यासाठी विभागीय चौकशी लावलेली आहे. यांना तर खऱ्या अर्थानं तात्काळ गजाआड केलं पाहिजे ज्या लोकांनी अशा तऱ्हेचा व्यवहार केलेला आहे. हा जनतेचा पैसा आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने लुबाडणूक करतात याचा अर्थ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करण्यासाठी तुम्ही लायक देखील नाहीत. गुन्हेगार लोकांना तिथे ठेवताय का काम कर काम करायला? आणि मग सरकारची जबाबदारी काय आहे या संदर्भामध्ये? त्यामुळे हे नुसतं विभागीय चौकशी करून थातुरमातुर नाटक करू नका, तात्काळ याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हा फ्रॉड आहे आणि हा गव्हर्नमेंटच्याकडनं झाला, यापेक्षा गंभीर बाब कुठली असू शकत नाही. कारण कुंपण शेत खाते असं म्हणता येणार नाही, कुंपण आता ठेवतच नाहीये काही. ते अत्यंत वाईट गोष्ट आहे ही. याच्यावरती तात्काळ कारवाई या सगळ्यांवरती झाली पाहिजे आणि यांचं मागचं बोलविता धनी करविता धनी कोण आहे हे देखील शोधण्याची आवश्यकता आहे.
खरं तर महापालिकेचे यस विभागाचे सहायुक्त आहेत मुंबई महापालिकेचे महेश पाटील, त्यांच्यावरती एका बिल्डराने खरं तर मारहाणीचा आरोप केलेला आहे. काल तो मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती पण व्हायरल झालेला होता. खरं तर ही सगळी एक फायनान्शियल फ फसव फ्रॉडची ही संपूर्ण घटना आहे असं देखील निशित पटेल म्हणतात आहेत आणि मला कुठेतरी या सगळ्यामध्ये प फसवण्याचा प्रयत्न होत होता आणि मला त्या संदर्भातच मारहाण झाली अशा पद्धतीचा आरोप निशित पटेल यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना केलेला आहे.
असं आहे की मुंबई महानगरपालिका आम्ही सातत्यानं म्हणतो भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे. करोडोंची कोटीच्या कोटी उड्डाणे चाललेली आहे त्यांची. आणि हे उपायुक्तांचं जे काही प्रकरण आहे, ज्या ऐंशी कोटी फ्रॉडचा जो काही विषय आहे तो इतका गहन आहे, त्याच्यामध्ये किती लोक गुंतलेले आहेत, हे सगळ्याच्या मागे जाण्याची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं आता काही प्रकरणामध्ये एस आय टी लागली तशीच एस आय टी लावण्याची आवश्यकता आहे. का हे वरवर दिसतं तसं प्रकरण नाही आहे, हे केवळ मारहाणीचं प्रकरण नाही आहे. ह्याबद्दल त्या पदाचा वापर करून त्या ठिकाणी गैरकारभार झालेला आहे, लोकांना फसवण्याचे प्रयत्न झालेले आहे आणि हे सगळं काळं धन त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. काँग्रेसचे प्रवक्ते होते सचिन सावंत, त्यांनी आपल्यासोबत वेगवेगळ्या विषयांवरती आपली प्रतिक्रिया जी आहे ती नोंदवलेली आहे. जर्नलिस्ट योगेश गुरवसह Akshay Mankani, T V nine Marathi, Mumbai.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.